भारतातील सण उत्सव हे केवळ धार्मिक विधी नसून ते आपल्या समृद्ध संस्कृती आणि परंपरांचे प्रतीक आहे. प्रत्येक सण आपल्यासोबत एक खास महत्त्व, एक वेगळी कथा आणि एक वेगळा आनंद घेऊन येतो. असाच एक सुंदर आणि महत्त्वाचा सण म्हणजे कोजागिरीपौर्णिमा. नमस्कार मंडळी, AikaHoAika या मराठी पॉडकास्टमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. AikaHoAika या मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण कोजागिरीपौर्णिमा ह्या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अश्विन महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. शरद ऋतूतील ही रात्र आपल्या शीतल आणि मनमोहक सौंदर्यासाठी ओळखली जाते. कोजागिरी या शब्दाचा अर्थ आहे कोण जागृत आहे आणि याच अर्थानुसार या रात्रीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. प्रत्येक भारतीय सणाप्रमाणे कोजागिरीपौर्णिमा साजरी करण्यामागे अनेक रंजक आणि प्रेरणादायी आख्यायिका आहेत. यापैकी सर्वात प्रसिद्ध आख्यायिका देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि को जागर्ती म्हणजेच कोण जागृत आहे असा प्रश्न विचारते. जे लोक या रात्री जागरण करून देवी लक्ष्मीची पूजा करतात त्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्यावर धनधान्याची कृपादृष्टी होते, अशी लोकांची श्रद्धा आहे. या आख्यायिकेनुसार जो भक्त रात्री जागृत राहून देवी लक्ष्मीची आराधना करतो त्याच्या घरी लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून अनेक लोक रात्रभर देवी लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करतात, भजन कीर्तन करतात आणि दिव्यांनी आपली घरं उजळून टाकतात. याशिवाय आणखी एक आख्यायिका भगवान श्रीकृष्ण आणि गोपिकांशी संबंधित आहे. असे म्हणतात की याच रात्री वृंदावनात भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसोबत रासक्रीडा केली होती. म्हणून काही ठिकाणी या रात्रीला SharadPournima किंवा रासपौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. कोजागिरीपौर्णिमा हा केवळ धार्मिकच नाही तर आरोग्यदायी आणि सामाजिक दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा सण आहे. आयुर्वेदानुसार या रात्रीच्या चांदण्यात औषधी गुणधर्म असतात. पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या किरणात अमृततुल्य शक्ती असते. त्यामुळे या दिवशी दूध उघड्या आकाशाखाली ठेवून दुसऱ्या दिवशी सेवन करणे लाभदायी मानले जाते. दुधातील कॅल्शियम, प्रथिने आणि चंद्रकिरणांचा प्रभाव शरीराला ताजेतवानेपणा आणि बळकटी देतो असे मानले जाते. LaxmiPuja, श्रीकृष्ण भक्ती आणि देवोपासना या सणात केंद्रस्थायी आहेत. लक्ष्मीचा आशीर्वाद लाभावा, कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी यासाठी हा सण साजरा केला जातो. कोजागिरीपौर्णिमा हा सण सामाजिक ऐक्य वाढवणारा आहे. चांदण्यात सर्व घरातील लोक, कुटुंबीय, मित्रमैत्रिणी एकत्र बसून संवाद साधतात, गाणी म्हणतात, खेळ खेळतात. त्यामुळे समाजात एकोपा, मैत्रीभाव आणि आनंदाचा अनुभव मिळतो. कोजागिरीपौर्णिमा विविध ठिकाणी थोड्याफार फरकाने साजरी केली जाते. या दिवशी दूध उकळून त्यात बदाम, पिस्ते, जायफळ, वेलची इत्यादी पदार्थ टाकून गोडसर केले जाते. मग ते दूध आकाशाखाली ठेवले जाते आणि मध्यरात्रीनंतर कुटुंबीय मिळून पितात.
या प्रथेचा उद्देश आरोग्य व आनंद लाभावा हा आहे. काही घरांमध्ये लक्ष्मी मातेची विशेष पूजा केली जाते. दिवे लावले जातात, मंत्रोच्चार केले जातात. रात्रभर भजन कीर्तन करून जागरण करण्याची परंपराही आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कोजागिरीच्या कार्यक्रमाचे आयोजनही केले जाते. चांदण्याखाली कवी संमेलन, गाणी, नृत्यनाट्य, खेळ, प्रहसन यांचाही आस्वाद घेतला जातो. हे कार्यक्रम समाजाला एकत्र आणतात. अंगणात दिव्याची रोषणाई केली जाते. संपूर्ण कुटुंब एकत्र जमून सण साजरा केला जातो. हसरे चेहरे, खेळकर गप्पा, गोड पदार्थ आणि दूध यामुळे सणाचा आनंद द्विगुणित होतो. थोडक्यात, कोजागिरी पौर्णिमा हा केवळ चंद्रदर्शनाचा सण नाही, तर आरोग्य, अध्यात्म आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारा उत्सव आहे. या रात्री चांदणे केवळ आकाश उजळून टाकत नाहीत, तर मनालाही प्रसन्नता देतात. लक्ष्मीच्या कृपेशी जोडलेला हा सण आपल्याला परिश्रम, जागरूकता आणि भक्तिभावाचे महत्त्व पटवून देतो. आजच्या वेगवान जीवनशैलीत अशा सणांचा खरा उपयोग आपण एकत्र येऊन परंपरा जपत आरोग्य व आनंदाचा उपभोग घेण्यात आहे. कोजागिरी पौर्णिमा आपल्याला आठवण करून देते की खरी समृद्धी धनात नसून ऐक्य, आनंद आणि समाधानात आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikaHoAika या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.